राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्याच्या विधानसभेची निवडणूक कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे. सध्या मंत्रालयात प्रशासकीय पातळीवरील लगबग वाढली आहे, तर दुसरीकडे राज्य सरकारकडून मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये निर्णयांचा धडाका सुरू आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता ही बहात्तर तासांमध्ये लागणार की दसऱ्यानंतर जाहीर होणार, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. मंत्रालयातील अधिकाऱ्यांना अनेक महत्त्वाच्या निर्णयाच्या फायलींवर सह्या करण्यास सांगण्यात आलंय, जेणेकरून सरकारचा एखादा निर्णय आचारसंहितेच्या कचाट्यात अडकू नये. मंत्रालयात प्रशासकीय पातळीवर सुरू असलेली लगबग आणि राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात येत असलेल्या निर्णयांचा धडाका यावरून आचारसंहिता कधीही लागू होणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील एका सभेमध्ये बोलताना आचारसंहितेबाबतचे संकेत दिले होते. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता ही येत्या बहात्तर तासांमध्ये म्हणजेच अकरा ऑक्टोबरपर्यंत लागण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. त्याशिवाय एक चर्चेनुसार ही आचारसंहिता दसऱ्यानंतर लागण्याची शक्यता आहे. दसऱ्याच्या दिवशी राज्यात चार मोठे दसरा मेळावे होणार आहेत. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचा आणि शिंदे गटाचा दसरा मेळावा, तर भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा भगवानगडावर दसरा मेळावा होणार आहे. यंदा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील दसरा मेळावा घेणार आहेत. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांचा हा मेळावा देखील मोठा होणार असल्याचं म्हटलं जात आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत येत्या काही दिवसांमध्ये संपुष्टात येणार आहे. त्याआधी नवीन सरकार, विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक आहे. महाराष्ट्राची निवडणूक ही हरियाणा आणि जम्मू काश्मीरसोबत पार पडली जाईल अशी अटकळ बांधली जात होती. मात्र निवडणूक आयोगानं जम्मू काश्मीर आणि हरियाणाची निवडणूक जाहीर केली. मागील काही दिवसात केंद्रीय निवडणूक आयोगानं महाराष्ट्रातील निवडणूक तयारीचा आढावा घेतला. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोग कोणत्याही क्षणी निवडणूक जाहीर करण्याची शक्यता आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.